नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक असा गावरान गुळाचा शिरा बघतोय. चवीला खूप भारी लागतो आणि एकदम दाणेदार बनून तयार होतो. बघा, छान असा मोकळा सुटसुटीतसुद्धा होतो आणि चवसुद्धा याची खूप जबरदस्त लागते. तर खूप कमी वेळेत बनून हा तयार होतो. तर तुम्हालासुद्धा हा झटपट गुळाचा पौष्टिक शिरा शिकायचा असेल तर तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा, अजिबात कुठे स्किप करू नका. चला तर मग आपण तोंडात टाकताक्षणी विरघळणारा मौसूद असा गावरान गुळाचा शिरा बनवायला सुरुवात करूया. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. मस्त असा दाणेदार गुळाचा पौष्टिक असा शिरा बनवायला सुरुवात करूया. गुळाचा शिरा बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. तर इथं एक वाटी गूळ आहे, तुम्ही बघू शकता. इथं एक वाटी रवा आहे आणि याच वाटीत मी एक वाटी गूळ मोजून घेतला. त्याचबरोबर इथे ड्रायफ्रूट आहे, काही मनुके घेतले आणि काही बदामचे काप घेतले, अर्धा चमचा वेलची पूड आहे आणि इथं 2-3 चमचे खिसून घेतलेलं खोबरं आहे आणि 2 चमचे साजूक तूप लागेल. आता इथे मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं. आता हा गूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडे कट लावून घेतले याला. बघा, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही किसून घेऊ शकता. याचा पाक बनवत आहे तर हा पाण्यामध्ये संपूर्ण विरघळून जाईल. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा पाक करायचा नाही, फक्त यातील गूळ संपूर्ण विरघळला पाहिजे एवढंच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. थंडीचे दिवस चालू झाले तर गरमागरम मस्त असा पौष्टिक शिरा तोही गुळापासून बनविला झालाच पाहिजे. तर इथं मी काळा गुळाचा वापर केला आहे कारण तो गावरान असतो आणि आपण जो पिवळा कलरचा गूळ वापरतो त्यामध्ये भरपूर प्रमाणात असे केमिकल मिसळले जातात, म्हणून मी शक्यतो तो गूळ टाळते आणि हाच गूळ घेते. संपूर्ण गूळ वितळेपर्यंत हा पाक शिजून घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकता, मी हा गुळाचा पाक खळखळून असा उकळून घेतला आहे आणि यातील संपूर्ण गूळसुद्धा वितळला आहे. तुम्ही बघू शकता या गुळाच्या पाण्याला व्यवस्थित असा कलर देखील आला आहे. तर आता हे पातेलं मी बाजूला ठेवते. आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढई हलकीशी गरम करून घेतली. इथं कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलं. यामध्ये 1 वाटी रवा घालून घ्यायचा.
हा इथे मी बारीक रव्याचा घेतला आहे, कारण बारीक रव्याचा शिरा खाताना छान लागतो. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरच्या भांड्यात फिरून घेऊ शकता. गॅसची फ्लेम एकदम मंद आचेवर करून घ्यायची, कारण रवा भाजताना जळू शकतो, म्हणून गॅस हा मंद आचेवरच ठेवून भाजायचा, जेणेकरून तो जळणार नाही आणि छान असा खमंग भाजले जाईल. जोवर रव्याचा छान सुवास दरवळत नाही तोवर हा रवा भाजून घ्यायचा. हलकासा हा रवा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि शक्यतो याला परतूनच घ्यायचं, नाहीतर मग आपण असंच ठेवून देऊ तर मग तो जळेल. सोनेरी रंगावर याला असं व्यवस्थित परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता रव्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. छान इथं मी व्यवस्थित ह्या सोनेरी रंगावर रव्याची कणिक भाजून घेतली. तर रव्याची कणिक ही व्यवस्थित भाजून घेणे खूप गरजेचे आहे. तर अशीच ही कणिक 4 ते 5 मिनिटांसाठी मंद आचेवर गॅस करून भाजून घ्यायची. आता याचा सुगंधही छान येत आहे, तर समजून जायचं आपली कणिक व्यवस्थित भाजली गेली. तर यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड आहे आणि 3 चमचे किसलेलं खोबरं आहे. खोबरं घालायचं ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, नाही घातलं काही हरकत नाही. इथं वेलची पूड आणि हे किसलेलं खोबरं यामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचं, कारण मला खोबरं खिस यामध्ये घातलेलं आवडते म्हणून मी घातलं, चव भारी येते त्याने म्हणून. आता यामध्ये आपण जो गुळाचा पाक करून घेतला तो घालून घ्यायचा. आणि बघा इथं मी हा गुळाचा पाक व्यवस्थित घालून घेतला आहे. मस्त असा सुगंध घरभर दरवळला आहे. तर यामध्ये बदामाचे काप आणि काही मनुके आहे हे मी घालून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा घालू शकता. शिरा करता वेळेस काय करायचं की थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्यामध्ये तुम्ही साखरेचा जरी शिरा करत असाल तरी पाणी हे उकळूनच घ्या, कारण शिरा हा मस्त असा व्यवस्थित फुलतो आणि त्याची चवसुद्धा छान लागते आणि तो एकदम असा चिकट होत नाही, म्हणून त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. 4 ते 5 मिनटं छान हा शिरा आपल्याला हलकासा शिजून घ्यायचा आहे. आता इथे मी 4 ते 5 मिनटं मस्त हा शिरा परतून घेतला आणि तुम्ही बघू शकता छानपैकी असा दाणेदार झाला आहे बघा, आणि एकदम मऊसूत झाला आहे. तोंडात टाकल्या क्षणी विरघळेल असा झाला. आणि तुम्ही रंगसुद्धा बघू शकता छान आला आहे. मस्त गुळाचा पौष्टिक शिरा इथं आपला बनवून तयार आहे. आता गॅस करूया बंद. हिवाळ्याचे दिवस आहे, खूप सारी थंडी पडते, त्यामुळे मस्त असा तुम्ही नक्की एकदा हा शिरा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी झाली ते. तर हा गुळाचा शिरा तुम्ही पटकन असा नाश्त्यामध्ये खाऊ शकता. तुम्हाला आजचं ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.